हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण केसांसाठी तेल बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण हे जास्वंदीची फुले घेतलेली आहेत. 15 ते 16 फुलं आहेत. 2 तेलाच्या पुड्या घेतलेल्या आहेत. अर्धी कोरफड, एक छोटी वाटी कढीपत्ता, एक मोठा कांदा कट करून घेतलेला, मोठे 2 चमचे जवस, 2 चमचे मेथीदाणे. आता आपण तेल बनवूया. आपण हे सर्व तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण त्याच तेलामध्ये 2 चमचे मेथीदाणे, त्याच्यानंतर 2 चमचे जवस, एक छोटी वाटी कढीपत्ता, त्याच्यानंतर जे फुलं घेतलेले आहे ते फुलं ते आपण फुलं त्या तेलामध्ये मिक्स करून घेणार आहोत. कट करून घेतले कांदा, ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं. फुलं लगेच पटकन खाली जातात. लगेच त्याच्यामध्ये आपण जे कोरफड घेतलेली आहे, कट करून घेतली ती कोरफड, आपण आता हे स्लो गॅसवरती तेल छान कडून द्यायचं. हे छान तेलामध्ये शिजवून घ्यायचं.
आता आपलं तेल बनवून तयार झालेलं आहे. आपण हे तेल गाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहोत. तुम्ही ह्या तेलामध्ये भीमसेल कापराचा देखील वापर करू शकता. हे तेल केस गळतीसाठी खूप छान आहे. त्याचे रिझल्ट तुम्ही एकदा नक्की करून पहा. तुम्ही पाहू शकता, आपलं तेल बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.